जय जय रघुवीर समर्थ. श्रीमत् दासबोध dashak dusra मूर्खलक्षण नाम समास दहावा पढतमूर्खलक्षणनिरूपणनाम श्रीराम समर्थ. मागा सांगितली लक्षणे मूर्खांगी चातुर्य बाणे, आता एका शहाणे असोनी मूर्ख, तया नाव पडत मूर्ख. श्रोती न मानावे दुःख, अवगुण त्यागिता सुख प्राप्त होय. बहुश्रुत आणि व्युत्पन्न प्रांजळ बोले ब्रह्मज्ञान, दुराशा आणि अभिमान धरितो एक पडत मूर्ख. मुक्तक्रिया प्रतिपादी सगुण भक्ती उच्छेदी, स्वधर्म आणि साधन निंदी तो एक पडत मूर्ख. आपले न ज्ञातेपणे सकळास शब्द ठेवणे, प्राणीमात्रांचे पाहे उणे तो एक पडत मूर्ख. शिष्यास अवज्ञा घडे का तो संकटी पडे, जयाचनी शब्दे मनमोडे तो एक पडत मूर्ख. रजोगुणी तमोगुणी कपटी कुटीळ अंतःकरणी, वैभव देखोन वाखानी तो एक पडत मूर्ख. समूळ ग्रंथ पाहिल्या विन उगाच ठेवी जो दूषण, गुण सांगता अवगुण पाहे तो एक पडत मूर्ख. लक्षणे ऐकुनी मानी वीट मत्सरे करी खटपट, नीती न्याय उद्धट तो एक पडत मूर्ख. जाणपणे भरी भरे आला क्रोध नावरे, क्रिया शब्दास अंतरे तो एक पडत मूर्ख. वक्ता अधिकारे विन वक्तृत्वाचा करी सीन, वचन जयाचे कठीण तो एक पडत मूर्ख. श्रोता बहुश्रुतपणे वक्तयास आणि उणे, वाचाळपणाचे निगुणे तो एक पडत मूर्ख. दोष ठेवी पुढिलांसी तेची स्वये आपणापासी, ऐसे कळेना जयासी तो एक पडत मूर्ख. अभ्यासाचे निगुणे सकळ विद्या जाणे, जनास निवू नेने तो एक पडत मूर्ख. हस्त बांधिजे ऊर्णतंते लोभे मृत्यू भ्रमराते, ऐसा जो प्रपंची गुंते तो एक पडत मूर्ख. स्त्रियांचा संग धरी स्त्रियांसी निरूपण करी, निंद्यवस्तू अंगीकारी तो एक पडत मूर्ख. जेने उणीव ये अंगासी तेची दृढ धरी मानसी, देहबुद्धी जयापासी तो एक पडत मूर्ख. सांडोनिया श्रीपती जो करी नरस्तुती, का दृष्टी पडिल्यांची कीर्ती वर्णी तो एक पडत मूर्ख.
वर्णी स्त्रियांचे अवयव, नाना नाटके हावभाव, देवा विसरे जो मानव तो एक पडत मूर्ख. भरोन वैभवाचे भरी, जीवमात्रास तुच्छ करी, पाषाण मत्थावरी तो एक पडत मूर्ख. व्युत्पन्न आणि वितरागी, ब्रह्मज्ञानी महायोगी, भविष्य सांगो लागे जगी तो एक पडत मूर्ख. श्रवण होता अभ्यंतरी, गुणदोषाची चाळणा करी, परभूषणे मत्सरी तो एक पडत मूर्ख. नाही भक्तीचे साधन, नाही वैराग्य ना भजन, क्रियेविन ब्रह्मज्ञान बोले तो एक पडत मूर्ख. न मनी तीर्थ न मनी क्षेत्र, न मनी वेद न मनी शास्त्र, पवित्र कुळी जो अपवित्र तो एक पडत मूर्ख. आदर देखोनी मन धरी, कीर्तिविन स्तुती करी, सवेची निंदी अनादरी तो एक पडत मूर्ख. मागे एक पुढे एक, ऐसा जयाचा दंडक, बोले एक करी एक तो एक पडत मूर्ख. प्रपंचविषी सादर, परमार्थी ज्याचा अनादर, जाणपणे घे अधार तो एक पडत मूर्ख. यथार्थ सांडून वचन, जो रक्षून बोले मन, ज्याचे जिने पराधीन तो एक पडत मूर्ख. सोंग संपाधी वरी वरी, करू नये तेची करी, मार्ग चुकोन भरे भरी तो एक पडत मूर्ख. रात्रंदिवस करी श्रवण, न संडी आपले अवगुण, स्वहित आपले आपण नेने तो एक पडत मूर्ख. निरूपणी भले भले, श्रोते येऊन बैसले, शूद्रे लक्षणी बोले तो एक पडत मूर्ख. शिष्य झाला अनाधिकारी, आपली अवज्ञा करी, पुन्हा त्याची आशा धरी तो एक पडत मूर्ख. होत असता श्रवण, देहास आले उणेपण, क्रोधे करी चिंचिन तो एक पडत मूर्ख. भरोन वैभवाचे भरी, सद्गुरूची उपेक्षा करी, गुरु परंपरा चोरी तो एक पडत मूर्ख. ज्ञान बोलून करी स्वार्थ, कृपणा ऐसा साची अर्थ, अर्थासाठी लावी परमार्थ तो एक पडत मूर्ख. वर्तल्या विन शिकवी, ब्रह्मज्ञान लावणी लावी, पराधीन गोसावी तो एक पडत मूर्ख. भक्तिमार्ग अवघा मोडे, आपणामध्ये उपंढर पडे, ऐसी कर्मी पवाडे तो एक पडत मूर्ख. प्रपंच गेला हातीचा, लेश नाही परमार्थाचा, द्वेषी देवा ब्राह्मणांचा तो एक पडत मूर्ख.
त्यागावया अवगुण बोलिले पडत मूर्खाचे लक्षण विचक्षणे निवून पूर्ण क्षमा केले पाहिजे. परममूर्खा माझी मूर्ख जो संसारी मानी सुख या संसार दुःखा ऐसे दुःख आणिक नाही. तेची पुढे निरूपण जन्मदुःखाचे लक्षण गर्भवास हा दारुण पुढे निरोपिला. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे पढतमूर्खलक्षणनिरूपणनाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.